राज्यभरात सध्या आगामी विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने महाविकास आघाडीत खलबत सुरू आहेत. जागा वाटपासाठी रोज होणाऱ्या बैठका, रोज ठरणारे फॉर्म्युले आणि एकमेकांच्या मतदारसंघावर होत असलेले दावे प्रतिदावे हे सगळं सध्या माध्यमांमध्ये पाहायला मिळतंय. त्यात मध्येच लहान भाऊ मोठा भाऊ आणि मुख्यमंत्री पदाचा वादही हळूच डोकावताना दिसतोय. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या आधारे पाहिलं तर काँग्रेस महाविकास आघाडीत मोठा पक्ष असल्याचं दिसतं. परंतु सारासार विचार केल्यास राज्यात खरंच काँग्रेसची लाट आहे का? राज्यातील काँग्रेसचा प्रमुख चेहरा कोण आणि काँग्रेसमधील अंतर्गत वादामुळे विधानसभेत त्यांचा निभाव लागणार का, याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. गेल्या काही दिवसांपासून मुंबईत महाविकास आघाडीच्या बैठकांचा धडाका सुरू आहे. मात्र अद्याप जागा वाटपावर तोडगा निघालेला दिसत नाही. विशेषतः मुंबई आणि विदर्भात मविआतील तिन्ही पक्षांचं एकमत होत नसल्याचं दिसून येते. या दोन्ही ठिकाणी एकमेकांच्या जागावर दावे करण्यात येत आहेत. मुंबईत उबाठा गटाकडून जास्तीत जास्त जागांवर दावा करण्यात आलाय, तर विदर्भात काँग्रेस आपला जोर दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे जागा वाटपाचा हा तिढा काही सुटताना दिसत नाही. लोकसभेत सर्वाधिक जागा जिंकल्याने साहजिकच काँग्रेसचा आत्मविश्वास वाढलाय, पण त्याच आत्मविश्वासाचं रूपांतर अति आत्मविश्वासात होतंय का हा देखील प्रश्न आहे. पण राज्यात खरंच काँग्रेसची लाट आहे का? सर्वात पहिली गोष्ट म्हणजे काँग्रेसकडे कोणतंही नवीन नेतृत्व दिसत नाही. शिवाय आहेत त्या जुन्या नेत्यांमधील अंतर्गत वाद सर्व परिचित आहेच. nana patole विरुद्ध vijay wadettiwar, nana patole विरुद्ध balasaheb thorat आणि लोकसभा निवडणुकीवेळी पुढे आलेला nana patole विरुद्ध varsha gaikwad यांच्यातील वाद सर्व परिचित आहेच. शिवाय vijay wadettiwar आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यातील वादही काही लपून राहिलेला नाही. मागील काही दिवसात नाना पटोलेंच्या नेतृत्वावर नाराज असलेल्या अनेकांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. खरं तर काँग्रेसचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हाही एक संशोधनाचा विषय आहे. मुख्यमंत्री पदासाठी कायम आग्रही असणाऱ्या uddhav thackeray ना ज्याच्या जास्त जागा निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री बनेल असं सांगून गप्प करण्यात आलं. पण तसं झाल्यास काँग्रेसकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे का हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. शिवाय राज्यात आजही काँग्रेसचं सक्षम नेतृत्व दिसत नाही. जे आहेत त्यांची ताकद प्रादेशिक पातळीपुरती मर्यादित आहे. त्यामुळे राज्यातील काँग्रेसची सगळी मदार हायकमांडच्या भरोशावर असल्याचं दिसतं. म्हणूनच दिल्लीतील हायकमांड जे सांगतील ती पूर्व दिशा अशी सध्या राज्यातील काँग्रेसची परिस्थिती झाली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निवडणुकीच्या निमित्ताने विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री amit shah मागील 8 दिवसात दुसऱ्यांदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले. मात्र काँग्रेसच्या प्रचारासाठी दिल्लीतील कोणताच नेता फारसा महाराष्ट्रात येताना दिसत नाही. विरोधी पक्षनेते rahul gandhi ंनी महाराष्ट्रात येऊन स्वातंत्र्यवीर सावरकरांवर केलेल्या टीकेमुळे मराठी मतदार दुखावला गेलाय. त्यामुळे निश्चितच काँग्रेसपासून मराठी मतं दुरावली गेली.
शिवाय परदेशात जाऊन देशविरोधी वक्तव्य करणं राहुल गांधींचा इतिहास बनलाय. अशा परिस्थितीत राज्यातील काँग्रेस नेत्यांना राहुल गांधींच्या वक्तव्याची उत्तरं द्यावं लागतात किंवा त्यावर सारवासारव तरी करावी लागते. या सगळ्यामुळे काँग्रेस राज्यात पुरती खिळखिळी झाल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे ज्या काँग्रेस पक्षाने देशात इतकी वर्षे इतक्या राज्यांमध्ये सत्ता मिळवून वर्चस्व गाजवलं, त्यांच्याकडे राहुल गांधींशिवाय दुसरा चेहराच तयार होऊ शकला नाही. rahul gandhi सध्या हरियाणा आणि जम्मू काश्मीर निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त आहेत. सोनिया गांधींनी महाराष्ट्रात महाविकास आघाडीतील चर्चांबद्दल जाहीर वक्तव्य टाळा अशी तंबीच राज्यातील काँग्रेस नेत्यांना दिली आहे. काँग्रेसची महाराष्ट्रातील मदार ही स्थानिक नेत्यांची ताकद आणि sharad pawar व uddhav thackeray यांच्यावरच अवलंबून आहे. यातही उद्धव ठाकरेंना टार्गेट करण्यासाठी sharad pawar काँग्रेसला पुढे करते. महाविकास आघाडीतील तीन पक्षांचा हा गुंता मात्र महायुतीच्या पथ्यावर पडणार आहे. इकडे एकनाथ शिंदेंचे राज्यव्यापी दौरे सुरू आहेत, तर अजितदादांनी जनादेश यात्रा काढत मतदारांना साद घालण्याचा प्रयत्न सुरू केलाय. भारतीय जनता पक्षात तर दिल्लीतील नेत्यांनी महाराष्ट्र पिंजून काढत वातावरण निर्मितीसाठी सुरुवातही केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री amit shahचे दौरे याच एका रणनीतीचा भाग आहे. उद्धव ठाकरेंनीही आता सभांचा धडाका लावण्यास सुरुवात केली. sharad pawarांनी तिकडे पक्षातील आयारामांची चाचपणी सुरू केली आहे. अजितदादांनी तर फलटण कोरेगाव विधानसभेतून दीपक चव्हाणांना उमेदवारी जाहीर केली आहे. परंतु विधानसभेच्या या प्रचार प्रसारापासून काँग्रेसचे महत्त्वाचे नेतेही दूर आहेत. सध्या फक्त जागा वाटप याच एका गोष्टीवर काँग्रेसचा भर दिसून येतोय. इतकंच काय तर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनीही त्यांच्या प्रचाराचा नारळ फोडत आता जवळपास महिना उलटलाय. संघटना पातळीवर एकेका पक्षांची पावलं पुढे पडत असताना महाराष्ट्रात काँग्रेस मात्र कुठेही दिसत नाही. त्यांचे नेते केवळ भाजपला विरोध म्हणून लोकप्रिय योजनांवर टीका करताना दिसतात. वारंवार राज्य सरकारची लाडकी बहीण योजना संपवण्याची भाषा आणि हिंदू विरोधी अजेंडा यावर मतदार किती काळ विश्वास ठेवणार हा देखील मोठा प्रश्न आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.